नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आजची चर्चा म्हणजे आज आपल्या सोबत आहेत भारतीय जनता म्हणजे नरेंद्र मोदी विचार मंचाचे राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष वासुदेव शर्माजी. तर त्यांनी त्यांचं काम म्हणजे ज्या बँकिंग क्षेत्र आहे, बँकिंग क्षेत्रामध्ये ज्या काही लोकांच्या अडीअडचणी असलेल्या किंवा खातेदारांवरती जो अन्याय होतो बँकेकडून, तर त्याच्यावरतीच ते सविस्तर असं काम करतात. ज्याच्यावरती अन्याय झाला त्याला न्याय मिळवून देण्याची त्यांची भूमिका असते. त्यांचं उल्लेखनीय अशी कामगिरी आहे महाराष्ट्रामध्ये. तर त्याच विषयावरती त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. तर त्यांनी मागं इंदापूर अर्बन बँकेचा विषय हाताळला होता, जे शकीलभाई काजी म्हणून तिथले बँकेचे कर्जदार थकीतदार होते. तर त्याच विषयी तसंच महाराष्ट्रातल्या बँकांबाबत म्हणजे त्यांचं सहकार विभागामार्फत, सहकार आयुक्तांमार्फत जे काय बँका चालतात, म्हणजे बँकेचं बँकेवरती कमांड असतंय सहकार विभागाचं, तर त्याबाबत त्यांची काय भूमिका. तसंच जे खातेदार आहेत, आता बँका काय करतात की बाबा एखाद्या कर्जदाराचं कर्ज वाढू वाढू देतात आणि म्हणजे त्याचं कर्ज दुपटीनं झालं की त्याच्या प्रॉपर्टीचा निलाव केला पाहिजे, परंतु तसं केलं जात नाही. कर्ज थकीत होऊन दिलं जातं आणि त्यानंतर एकदा निलाव केला जातो. असं तर असे दोन तीन विषय, तर त्या विषयाचीच आजची चर्चा आहे की साहेब आपलं BKP मराठीमध्ये स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
<laughs> नमस्कार. तर आपला पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये तसंच देशामध्ये हे जे बँकिंग क्षेत्र आहे, बँकिंग क्षेत्र बँक काय करते की खातेदार एखादा कर्जदार जर आला, त्याने कर्ज घेतलं तर बँक त्याला एवढं चेंबवते, म्हणजे असं प्रत्येक त्याला सर टॅक्स लावणार, त्याचं थकलं की अजून त्याला वेगळे टॅक्स लावणार, व्याजदर जास्त करणार, म्हणजे अगदी तो कर्जदार आहे तो पैसेच भरू शकत नाही. तर ह्याच्यावरती आपण काय आपल्या माध्यमातून काय केलंय का, काय आतापर्यंत करताय का?
आम्ही याबद्दल जनजागृती केली. कालच माझी मीटिंग वाईमध्ये होती. RBI rules 6% व्याज, 8% व्याज, एवढा व्याज आकारला पाहिजे. पण कोऑपरेटिव्ह क्षेत्र म्हणजे नेताओं की बँक, नेत्यांची पतसंस्था, हे गुंडे, हे गुंड्याचे रखवालदार कलेक्टर.
हे सगळं मिलीजुली बघत आहे एकंदरीत.
कलेक्टर को यही नहीं मालूम कोऑपरेटिव एक्ट क्या होता है और सरफेसी एक्ट क्या होता है. वो आज शेतकरी की जमीन सरफेसी एक्ट के तहत ताबा लेता है, जब कोऑपरेटिव एक्ट में लिखा है ऐसा आप कर ही नहीं सकते. ये परिपत्रक है माननीय श्री चंद्रकांत दलवी साहब का, 22/3.
आयुक्त होते, विभागीय आयुक्त पहिले.
विभागीय आयुक्त, आयुक्त भी होते.
कलेक्टर आयुक्त होते ते पहिले.
आयुक्त भी सहकार के होते, मतलब मोस्ट सीनियर आईएएस. उन्होंने 22/3/17 को परिपत्रक निकाला था, आपको इस तरीके से रिकवरी करनी है. यानी कि अगर आपको दाखला मिल गया तो 8 दिन में मांगनी नोटिस, 15 दिन में तारण, उसके 15 दिन के बाद नहीं तो तारण बेच डालो. तारण बेचने के बाद आप उसका मूल्यांकन करो. मूल्यांकन करने के बाद अगर वो प्रॉपर्टी नहीं बिकती है 3 बार, आप उसको बेच नहीं सकते,
लिलाव कर सकते.
लिलाव भी नहीं कर सकते. उस प्रॉपर्टी का नियम है महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 नियम नहीं, कलम
1960 नुसार.
160 आणि 1961, ज्यामध्ये 156 आणि 107 दो मिलकर साहब ने कायदा निकाला था. कोऑपरेटिव कमिश्नर साहब दलवी साहब ने वो कायदा निकाला था. मैं अगर बात कलेक्टर से करता हूँ, वो बोलता सरफेसी से ताबा लेने का अधिकार है, यस, लेकिन सरफेसी में पेपर कौन से होने चाहिए वो भी तो देखो. सिर्फ 13(2) की नोटिस नहीं चलेगी, 13(4) की जब्ती नोटिस होनी चाहिए. जब्ती नोटिस बाद दीवार पे नोटिस लगानी चाहिए.
तिथं घरावरती जाऊन नोटीस लावली पाहिजे खातेदाराच्या.
लावली पाहिजे आणि सर्व जामीनदारांना ती नोटीस दिली पाहिजे. दिल्यानंतर 11D ची नोटीस पाठवली पाहिजे. 6 अ येत आहेत. ही नोटीस आल्यानंतर त्यावर आपण निर्णय द्यावा. हे काही बघत नाही. सरफेसी आली ताबा द्या, सरफेसी आली ताबा द्या. अरे सरफेसीचे नियम तर वाचा.
ते नियमच वाचले जात नाहीत.
तुम्हाला समजत नाही तर तुम्ही कसे कलेक्टर?
म्हणजे कलेक्टर साहेबांना देखील ह्या
कलेक्टर है जिला पुणा, जिले जिलेचे कलेक्टर,
प्रत्येक जिल्ह्याच्या collector.
Cooperative commissioner as a Maharashtra आयुक्त आणि मोस्ट सीनियर आईएएस, इनसे बड़ी पदवी वाला.
जिसकी बात को कलेक्टर को मानना बंधनकारक है. अभी मेरी चर्चा हुई
कलेक्टर साहेबांबरोबर.
कलेक्टर साहब से, वो बोले मैं सरफेसी एक्ट के तहत ताबा ले सकता हूँ. हम कहने का बोल ले सकते हो आप, मैं कोऑपरेटिव एक्ट की बात कर रहा हूँ ना, कोऑपरेटिव एक्ट में भी आप ताबा दे देते हो. तो देखो 8 दिन की मांगनी नोटिस है क्या, 15 दिन का तारण मालमत्ता जब्त है क्या, जंगम मालमत्ता जब्त है क्या? ये सब होने के बाद कोऑपरेटिव कमिश्नर आपको नहीं बोलता घुस जाओ अंदर ताबा दे दो. वो बोलते हैं मैं करूंगा ना, तो क्या करेंगे वो प्रॉपर्टी 3 बार लीलाव करेंगे, नहीं बिकी तो आपको कर्जदार की प्रॉपर्टी को बेच ही नहीं सकते. उसको आप महाराष्ट्र सहकारी संस्था कलम 100 नियम 85 के तहत आपको डीडीआर से उस प्रॉपर्टी का
मूल्यांकन.
हमें नहीं, हमें ये प्रॉपर्टी बेचने के लिए आप अधिकार दो, क्योंकि 7/12 तो मेरा है, तुम कौन का है, तो आप ताबा नहीं ले सकते.
पण ह्याच्यामध्ये अनेक प्रकरणांमध्ये असं होतं की ह्या ज्या बँका आहेत, बँका किंवा पतसंस्था आहेत, ह्या स्थानिक राजकारणी लोकांच्या असतात आणि कर्जदार हा त्यांचं काही करू शकत नाही. काही प्रकरणामध्ये असं झालेलं आहे की बँकांनीच ते बँकेच्या काही लोकांनीच प्रॉपर्टी खरेदी केलेल्या आहेत. जसं आता आपण मध्यंतरी जे एक प्रकरण शकीलभाई काजी इंदापूरचं, इंदापूर अर्बन बँकेचं, त्याच लोकांना घ्यायचं होतं म्हणून ते कर्ज वाढू वाढू दिलं. पण आता त्याला पर्याय, आता कर्ज तर वाढलंय, मागं जर बँकेनं निलाव केला असता त्याला पैसे गेले असते, परंतु आता कर्ज वाढलं तर ही चूक कुणाची आहे ह्याच्यामध्ये?
ये देखिए, इनका तो अगर कोऑपरेटिव कमिश्नर के परिपत्रक का पालन किया तो बैंक ना ताबा ले सकती है ना बेच सकती है.
होय, हे जर झालं, ह्यांची जर चूक म्हणजे बँकेची जर चूक आढळली तर बँकेवर प्रशासन लागू शकतं,
बसू सकता.
बँकेवरती प्रशासन लागू शकतं, लागू.
यस, इंदापुर अर्बन कोऑपरेटिव बैंक ने इनके कर्ज के विषय में किसी नियम का पालन नहीं किया.
म्हणजे कोणत्याच नियमाचं पालन. पण असंच प्रकरण जे आहेत ना, महाराष्ट्रातली अनेक अशी उदाहरणं आहेत ते की त्याच्यामध्ये बँका अजिबात ते पालन करत नाही. बँका काय करतात की जर मॉर्गेज प्रॉपर्टी असेल तर त्या व्यक्तीला खूप छळतात, खूप त्रास देतात. आणि एखाद्याचं जर मॉर्गेज काही नसेल, आणि त्याहून दुसरं एक असं होतं की बँकेचा अध्यक्ष किंवा सेक्रेटरी, सचिव किंवा त्यांचे जे संचालक मंडळ आहे यांच्या जवळचा एखादा खातेदार असेल तर त्याचं काय काय जणांचे प्रकरण गंगाजळीत टाकतात. मग हे कसं टाकतात?
गंगाजली 10% आहे,
हा? मग हे त्यांच्या जवळजवळच्याच लोकांचे टाकले जातात ना.
दुसऱ्याला देत नाही,
हा, मग हे बी अन्यायकारकच आहे ना.
कारण की ये 10% होता है अरबों रुपए.
मग ह्याच्यासाठी आपण काय करणार आहेत का नाही? समजा कलेक्टर साहेब असतील, सहकार आयुक्त, बाबा यांच्या नातेवाईकांना देऊच नका.
नहीं, कलेक्टर साहब कलेक्टर साहब को एक्ट समझना होगा. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960, उसके तहत चंद्रकांत दलवी साहब ने 22/3/17 को जो परिपत्रक निकाला था, उसका पालन करने के लिए अभी बोला है, आप पालन करो. बोर्ड लगा. अगर वो कर इस विषय में नहीं आता तो आप ताबा मत दे दो. तो बोले सरफेसी एक्ट, हमका सरफेसी एक्ट केंद्र का और ये कोऑपरेटिव एक्ट महाराष्ट्र का, दोनों अलग हैं, इसको आप समझना होगा. तो अभी बोलते हैं, मैं निकालता हूँ. तो चंद्रकांत दलवी साहब को हमने फोन किया, पहले भी किया था, तो आज अभी फोन किया तो बोले सर आप जो नहीं सुनता है अधिकारी वो और पत्रक लेकर के आप मंत्रालय आ जाओ, हम कौन नहीं सुनता हम देख लेंगे.
तर दुसरं एक असं की महाराष्ट्रामध्ये थकीत कर्जदार फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि थकीत कर्जदारांना दिलासाच नाही अजिबात आणि या कर्जदारांपर्यंत कुणी मदत करणार पण पोचत नाही. मदत म्हणजे तिथल्या स्थानिक राजकारणी लोकांना भेटावंच लागतंय, भेटले तरच मदत मिळते आणि ते पण मदत करणार, त्यांनाच प्रॉपर्टी घ्यायच्या असतात. तर ह्याच्यासाठी आपण की त्या लोकांनी पण तुमच्यापर्यंत आलं पाहिजे किंवा त्यांना बी न्याय मिळायला पाहिजे, असं काय आपण करणार आहेत का?
मी अख्खे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे राबवलेले आहे. ते काय करतात, बँकवाले मागणी नोटीस पाठवतात, बँकवाले बोलतात फाडून टाक, काही होणार नाही. जप्ती नोटीस पाठवतात, फाडून टाक, काही होणार नाही. 11D ची नोटीस पाठवतात, फाडून टाक, काही होणार नाही. फिर वो चुप हो जाते हैं बैंक वाले 6 महीने, क्योंकि 6 महीने कलेक्टर साहब लेते हैं ताबा के लिए. तो जब 6 महीने कलेक्टर साहब लेते हैं ताबा के लिए तो कर्जदार क्या करता है, यार देखो मेरा तो कुछ हुआ नहीं, शर्मा जी तो बोल रहे थे हो जाएगा, मैं तो बच गया. और जब गाज गिरती है तो बचाने वाला कोई नहीं मिलता. कलेक्टर के आर्डर को चैलेंज करने का अधिकार किसी को नहीं. आप बताइए.
म्हणजे एकंदरीत कलेक्टर साहेबांचे जे ऑर्डर आहेत त्याला चॅलेंज करायला कोणी करू शकत नाही.
कुठेच नाही.
म्हणजे एकंदरीत आपल्याला असं वाटतंय का की बाबा बँकेचे काय अधिकारी, वरिष्ठ DDR, सहकार आयुक्त आणि कलेक्टर साहेब आणि ज्याची बँक आहे तो चेअरमन, हे सगळे मिलीजुली सगळं चाललंय का सध्या तरी?
नहीं, ऐसा नहीं है.
हं?
कुछ अधिकारी बहुत अच्छे हैं, जैसे कि दलवी साहब थे, शर्मा साहब थे, और ऐसे मेरे जीवन में 17
हा हा
सहकार आयुक्त बदल के गए हैं, उसमें अभी मुझे प्रॉब्लम हो रही है जो आज सुलझाइए वहाँ भी। वो भी बोल रहे हैं मैं पालन करने को लगाऊंगा और मैं करूंगा, लेकिन जनता को बोलता हूँ आप संगठित होइए.
तेच महत्वाचा प्रश्न, मगाशी मी तेच विचारलं होतं की महाराष्ट्रातली लोक जे हे बँकेने त्रस्त आहेत, अशी काही लोक आपण संघटित करणार आहे का, की त्यांच्यासाठी काम करणार आहेत का?
यासाठी मी वाईमध्ये मीटिंग घेतली काल. 112 प्रकरण होते. वो प्रकरण को हम उनकी प्रॉपर्टी बिकने नहीं देंगे.
वाईमधलं प्रकरण आहे, बँक कोणाची ते?
बँक राजकारणी.
राजकारण लोकांची. तर आपण अतिशय चांगलं असं राजकारणाच्या म्हणजे ह्याच्यामध्ये काम करताय, म्हणजे राजकारणातल्या लोकांकडून कर्जदारांना न्याय मिळावा ह्याच्यासाठी आपण काम करताय.
नाही, जे राजकारणी आहे ते एकदम छोटी लेवलचे आहे.
हा हा हा
तुच्छ काम करतात. याची प्रॉपर्टी घ्यायची, याची प्रॉपर्टी घ्यायची, तुच्छ काम आहे. कोऑपरेटिव्ह समाज के लिए, समाज के लिए कुछ करो.
पण दुसरं बी एक असं होतं, मी अनेक प्रकरणामध्ये असं पाहिलंय की सोनं तारण कर्जाचे जे काही प्रकरण आहे ते, तर बँका काय करतात की जर कर्जदाराने पैसे नाही भरले तर परस्पर विकून मोकळे होतात आणि कर्जदार आला तर पुन्हा त्याला दमदाटी दिली जाते.
नाही, याचं कारण आहे की एफिडेव्हिट घेतात कर्जदाराकडून.
अशी पण बरीचशी प्रकरण आहेत.
जर तुम्ही एवढे व्याज नाही भरले, त्यामध्ये लिहिले आहे, तर मी तुमच्या सोना विकून टाकतो. म्हणजे आम्ही सही करतो कर्जाच्या लालचमध्ये आणि त्या लालचमध्ये मी बली पडतो.
पण त्यावेळेस माणसाला गरज असते ना, काय करणार? नाही सही करून मिळणारच नाही ना कर्ज.
सुप्रीम कोर्ट बोलता है गरजवंताची अकल नसते.
हा, मग तसंच होतंय ना आता, गरज आहे तर गरज.
हा तर तुम दूसरे दिन नोटिस भेजो ना.
कर्ज घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी.
यस.
म्हणजे तो सुद्धा मुद्दा आहे का म्हणजे हे आहे का?
भयंकर मुद्दा.
बर बर म्हणजे कर्ज घेतल्यानंतर
आप पूछो तो सही, मेरे किस डॉक्यूमेंट पे सही ली है, वो मुझे दे दो. वो देना बंधनकारक है.
पण असं होईल ना, आता ते देतील पण पुन्हा कर्जच देणार नाहीत मग.
नको या 7,000 बँका 2 लाख पर्सन्स आहेत, आम्ही घेऊ.
कुठनं पण घेता येईल. तर हे होते आपल्या बरोबर नरेंद्र मोदी विचार मंचाचे राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष शर्मा साहेब, वासुदेव शर्मा साहेब.
माझे सहयोगी जयंत मोरे.
आणि त्यांचे सहयोगी
जयवंत मोरे.
जयवंत मोरे.
सातारा जिल्हाध्यक्ष.
साताऱ्याचे आणि
ये गौरव वेलोसे.
गौरव वेलवशे.
वेलोसे.
तर आपण चॅनल पाहत असाल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही विनंती.
पाचगणी.
कॅमेरामन आकाश समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.